एकदा एक राजा जंगलात हरवून जातो जिथे त्याला खूपच तहान लागते. इकडे तिकडे सर्व जागी शोधल्यावर सुद्धा त्याला कुठेच पाणी मिळत नाही. तहानेमुळे त्याचा घसा सुकतो. त्याची नजर एकदा झाडावर पडते जिथे एका फांदीवरून पाण्याचे थेंब पडत होते. तो राजा त्या झाडाजवळ जाऊन खाली पडलेल्या पानांचे द्रोण बनवून त्या थेंबांनी भरू लागला. जवळजवळ खूप वेळ लागल्यावर ते द्रोण भरला आणि राजा प्रसन्न होऊन जसे त्या पाण्याला पिण्यासाठी द्रोण तोंडाजवळ घेतो तेव्हाच तिथे समोर बसलेला पोपट आवाज करत आला. त्या द्रोणाला झडप मारून परत समोरच्या दिशेने बसला. त्या द्रोणचे संपूर्ण पाणी खाली पडले. राजा निराश झाला. खूप प्रयत्नानंतर पाणी मिळाले होते आणि तेही पक्ष्याने पाडले. परंतु आता काय होऊ शकते असा विचार करून मोकळ्या द्रोणाला भरू लागतो. खूप मेहनतीनंतर पुन्हा ते द्रोण भरले भरते आणि पुन्हा राजा आनंदित होऊन जसे त्या पाण्याला प्यायला द्रोण तोंडाजवळ घेतो तर तो बसलेला पोपट आवाज करत येतो आणि द्रोणाला झडप मारून पाणी पाडून परत समोर बसतो. असे दोन तीन वेळा होते. आता राजा हताश होऊन क्रोधित होतो. इतक्या परिश्रमाने पाणी एकत्र केल्यावरही हा दुष्ट पक्षी असा वागतोय. आता मी याला सोडणार नाही. आता हा जेव्हा परत येईल तेव्हा मी याला संपवून टाकीन असे मनातल्या मनात ठरवतो. राजा आपल्या हातात चाबूक घेऊन परत त्या द्रोणाला भरू लागतो. खूप वेळेनंतर त्या द्रोणात पाणी भरते. तेव्हा राजा पाणी पिण्यासाठी त्या द्रोणाला उंच करतो आणि तो पोपट परत आवाज करत जसा त्या द्रोणाला झडप घालण्यासाठी जवळ येतो तशी राजा चाबूक पोपटावर मारतो आणि त्या पोपटाचे प्राण घेतो. आता राजा विचार करतो की या पोपटापासून तर पिच्छा सुटला, परंतु असे थेंब थेंब करून कधी परत द्रोण भरू आणि कधी माझी तहान विझवेन? म्हणून जिथून हे पाणी पडत आहे तिथे जाऊन पटकन पाणी भरतो. असा विचार करून तो राजा त्या फांदीजवळ जातो जिथून पाणी पडत होते. तिथे जाऊन जेव्हा राजा बघतो तेव्हा त्याच्या पायाखालची जमीनच सरकते, कारण त्या फांदीवर एक भला मोठा साप झोपलेला होता आणि त्या सापाच्या तोंडून लाळ पडत होती. राजा ज्याला पाणी समजत होता ती सापाची विषारी लाळ होती. राजाला पश्चाताप होऊ लागला. हे देवा, मी हे काय केले? जो पक्षी सतत मला विष पिण्यापासून वाचवत होता, क्रोधामुळे मी त्यालाच मारून टाकले. मी संतांनी संतांच्या सांगितलेल्या उत्तम क्षमा मार्गाचा स्वीकार केला असता, आपल्या रागावर नियंत्रण ठेवले असते तर हे माझ्या माझ्या हितकराच्या निर्दोष पक्ष्याचा जीव गेला नसता. हे देवा, मी नकळत किती मोठे पाप केले आहे. राजा दुःखी होतो. म्हणून म्हणतात की क्षमा आणि दया असणारा खरा वीर असतो. रागात व्यक्ती दुसऱ्यासोबत आपल्यासोबतचेही खूप नुकसान करून घेतो. राग ते विष आहे ज्याची निर्मिती अज्ञानतेमुळे होत आणि अंत पश्चातापाने होतो. म्हणून नेहमी रागावर नियंत्रण ठेवले पाहिजे. अतिराग आणि भीक माग ही मराठीतील म्हणच बरेच काही बोलून जाते. रागावर नियंत्रण ठेवणे चांगले.